हाय सर्वांना शुभप्रभात. झाले गुड मॉर्निंग. आलं ऊन. आता आम्ही जातोय आता जरा फ्रेश होण्यासाठी. तुम्ही बघू शकता. आता आमचं पहिलं तुम्हाला का मी गेट दाखवतो. सुकोंडी मासेकरवाडी हा आमचा गाव. आतमध्ये वरती जाण्यासाठी हा रोड आणि इकडे आपले पोरं उभे आहेत, घर आहेत अशी. आता आम्ही चाललोय ॲक्च्युली नदीवरती. तर फ्रेश होणार, त्याच्यानंतरला आम्ही कुठे कुठे जायचं ते प्लॅन ठरवणार. तर आपली पोरं रेडी झाली.
चला लवकर.
सत्यम.
चला लवकर चला, कुठे राहिली पोरं, कुठे राहिली?
तुम्ही पण चला सगळ्यांनी लगेच.
काय यार भाई, ती क्वालिटी बघ, जुगाड क्वालिटी बघ.
अर्धी पोरं तिकडे आहेत. हे बघा, हे ह्याला बोलतात म्हैस, म्हणजे इंग्लिशमध्ये आपल्या ते बफेलो फफेलो बोलतात, आपल्याकडे म्हैस बोलतात. बघताय बघा कसलं रागानं. गावाला येण्याची मजा हीच असते. वातावरण क्लीन बघू शकता. आता क्लिअर आतलेत किती सांगतो तुम्हाला.
सांग ना आधी, असा फोन बिन उचलायचा ना भाई.
7:30 वाजलेत आणि ऊन बघू शकता तुम्ही, एक नंबर.
एक नंबर कडकनाथ कोंबडी.
म्हणजे वातावरण पण एकदम क्लीन. आमचा बस स्टॉप बघू शकता. आम्ही इथंच असतो मे महिन्यात जास्त. तर क्लीन आहे एकदम. अव्या.
वाईल्ड अँगल
एक नंबर टी शर्ट. आणि ही नवीन टी शर्ट आम्ही छापलेली आहे, यंग बॉईज.
मस्त वाटतं ना. आता खास येण्यासाठी चड्डी बघ ना कितना मस्त आहे.
ए बाय बाय बाय, पिछेवाला नाव दिखा. पाठीकडे नाव बघू शकता तुम्ही. माझा पण आहे. आता मी उलटा कसा फिरू?
थोडा अलग फॉन्ट आहे,
फॉन्ट एक नंबर आहे.
समजून घ्या आता ते.
आता तिकडून आलाय, बघू शकता.
आणि जी वॅगन
इनर मध्ये मस्त वाटतं.
जो आपला ह्या ट्रिपचा कुकिंग आहे, ह्या ट्रिपचा कुकिंग आहे.
आणि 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 जी वॅगनर आले.
वाईड अँगल नाही ठेवाय पाहिजे.
कुक आहे कुक.
तर बघूया आता कसा जेवण खायला घालतोय आता बघूया.
आणि वाईट थांब, मी 1x दिलाय
अन्नी खारट काय असेल ते असेल.
खाली जाऊन. अरे 1x दिलाय करून टाक.
आपली पोरं एक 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 चालत चालत येत आहेत, बघू शकता.
आता
हे बघा, हे बघा.
कुठे पण मस्त दिसतंय.
चला तिकडनं चले, तिकडनं चल. त्यानेच टी शर्ट नाही घातले बस सक्षम बच्चे.
सांग सांग त्याला सांग.
ते नाही घालत तर काय कर.
इजादा.
शिंगाव. ए ए ए बफोले म्हैस म्हैस. चला, आम्ही चाललोय नदीवरती कारण फ्रेश व्हायचं आहे. खूप गाडीचा प्रवास चांगला होता, एक नंबर, मजा आली. आता चाललोय नदीवरती फ्रेश व्हायसाठी, ब्रश वगैरे करणार. टी शर्ट सर्वांनी घातले, फक्त एकाने घातली नाही, कारण त्यांनी रात्री घातलेली होती आणि त्यांनी आता काढली, कारण ते त्याला जास्त हे असे शॉर्टवाले घालायला त्याला आवडत नाही जास्त, तर त्यामुळे त्यांनी काढली. पण आता तुम्हाला दाखवतो, सर्व पोरं पुढे आहेत, तर बघाच आता आम्ही नदीवरती जाऊन किती एन्जॉय करतोय. ब्लॉग खूप येणार आहेत, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही आलो खूप लांब राहायला स्टॉप, आम्ही आता चाललो धरणावरती. बघू शकता पोरं आपली, बघा, बघू शकता तुम्ही खेकडे.
तो लालवाला आहे.
हे खेकडे दाखवू नको, यांच्या शिव्या खातो.
अरे
हा बघ, गु केलास दादा टी शर्टचा.
आपण चाललो धरणावरती. धरणावरचा रस्ता बघू शकता तुम्ही.
ऑलरेडीच करून टाक.
इथूनच गणपतीच्या विसर्जनासाठी आम्ही जातो.
हे जोरात बोल ना जरा.
हा ना, एकदम असं.
छोटे छोटे बनव रे पाच.
आम्ही पण.
तुला बघू शकता आता
व्हिडिओ काढ ना तिकडून, व्हिडिओ काढ तिकडून.
आलो धरणावरती.
भाई
झालं काय चालू ठेवलं.
थांब थांब, मी ट्रायपॉड आणतो, थांब. पॉज केलीस तर मला दे ना जरा ट्रायपॉड.
हे आपलं आहे धरण, बघू शकता. पाणी हे जातं ब्राह्मणांकडे आणि हा खाली पाणी खाली जातं, म्हणजे खाली नदी आहे अजून. आमचं धरण आहे, तिथे आमचं गणपती विसर्जन होतं. तुम्हाला दर टायमाला आम्ही ब्लॉगमध्ये दाखवतो. आणि बघू शकता आम्ही आंघोळ इथं करतो. पावसात खूप पाणी असतं, पाणी इकडं वरती चढतं. बघू शकता पाणी वरती चढून चढून बघा, हे बघा.
याला पडला असता आता.
अर्धे
ए कुठे गेला?
थांब, आलो, थांब.
ये ये.
छोटू झाला की नाही?
ए रोहित, मॅगी इथं बनवायला पाहिजे मस्त की.